नंतर त्या पाहुण्याचं मन तृप्त होतं.
हो.
त्याच्याबरोबर आलेल्या 10-5 लोकांचं बी मन तृप्त होतं. का होतं?
बरोबर आहे.
तर पाहुणे आल्यात म्हणून यांना बोकड आणलेलं असतं.
हो.
ते बोकड कापलेलं असतं, त्याचं मटण बनवलेलं असतं आणि ते मटण त्या 10-5 लोकांनी खाल्लेलं असतं.
बरोबर आहे.
हे का नाही?
हो.
पण जाताना तो पाहुणा काय म्हणतो, पाहुणं एक नंबर स्वयंपाक केलता बरं का, पण ज्या स्वयंपाकानं, ज्या बोकडानं त्यांचं मन तृप्त केलं होतं का नाही, त्या बोकडाचं नाव कवा ओठावर येत नाही.
हां.
जीव बोकडाचा जातो आणि मन प्रसन्न यांचं होतं. म्हणून कोणतीही गोष्ट करताना मनापासून करायची. लोकाचा तोटा होईल आणि आपला फायदा होईल असं कधीच करायचं नाही.
बरोबर आहे की.
आणि दुःखाचं खरं कारण हेच आहे, स्वार्थ साधू नका. अन्न, पाणी, वस्त्र, निवारा ह्या चार मूलभूत गरजा माणसाला मिळाल्या ना, तर माणूस स्वर्गात जसे देव सुखी आहेत तसं या भूतलावर माणूस सुखी राहील.
हां.
आणि याचा अभ्यास करण्यासाठी मी इथं आलतो. आता तुम्हाला विचारलं म्हणून मी तुला सांगितलं, नाहीतर मी सांगणारच नव्हतो. असू दे.
मामा, तुम्ही लका लाख मोलाची गोष्ट सांगितली मला बरं का आज.
हं? मग हे तर जीवनाचं खरं सत्य आहे. माणसाला हे माहीतच नाही की माणूस जन्माला नागवाला आहे आणि तो नागवाच जाणार आहे. पण माणसाच्या अपेक्षा कधी थांबलेल्या नाही आहेत. म्हणून माणसाने अपेक्षा करू नका. माणसाने माणसासारखं वागा आणि माणसाने माणसासारखं जगा, हेच ह्यातून उद्दिष्ट होते.